उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
एक मिनिट, एक मिनिट हा. एक फोटो, एक मिनिट हा.
दिनांक वीस तीन पंचवीस रोजी पोस्ट शिरपूर येथे फिर्यादी विक्रमसिंग भगवान सिंग राजपुरोहित, राहणार शिरपूर यांनी त्यांची स्पोर्ट बाईक यामाहा कंपनीची एम टी पंधरा मॉडेलची करड्या रंगाची चोरीला गेल्याबाबत पोस्ट शिरपूर येथे फिर्याद दिलेली होती. त्या फिर्यादीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी त्यांचे गुन्हे शोध पथकाला आरोपी व म- म- मुद्देमालाचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार दिनांक अकरा सहा पंचवीस रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वाघाडी ते वाडी गावच्या दरम्यान दोन इसम एक यामा कंपनीची म- मोटरसायकल विक्रीकरता घेऊन येत आहेत. ती चोरीची असण्याची शक्यता असल्याची बातमी मिळाल्यावरून डीबी पथकाने सापळा रचून तिथे अ, मोटर एम टी पंधरा या मोटरसायकलवर आलेल्या दोघांना त्या ठिकाणी ट्रॅप लावून पकडले. त्यांचे नाव अनिल जोबा पावरा, वय बावीस, शिंगावे, तसेच दीपक हिरालाल उर्फ विजय पावरा, राहणार मोयदा शिरपूर, असे दोघं म- त्या ठिकाणी मिळून आले. त्यांना मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडाउडीची उत्तर दिली. त्यांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करून त्यांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांच्याकडून अं, जळगाव, नंदुरबार, बडवानी जिल्ह्यातून चोरी केलेल्या एकूण बारा मोटरसायकली वाघाडी, कुवे, शिंगावे, आर्थे अशा ठिकाणी लपवून ठेवल्या होत्या, त्या रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत. त्या बारा मोटरसायकलींमध्ये नऊ मोटरसायकली या स्पोर्ट बाईक आहेत. एकूण बारा मोटरसायकलची किंमत तेरा लाख नव्वद हजार रुपये आहे. एकूण बारा मोटरसायकल त्यांच्याकडून रिकव्हर करण्यात आलेल्या असून त्यामध्ये शिरपूर शहरचे पाच गुन्हे उघडकीला आलेले आहेत. तसेच शहादा पोस्टेचे दोन, शिरपूर तालुक्याचा एक, तसेच जळगाव बाजारपेठ या पोलीस स्टेशनची एक बाईक आणि पानसेमल गुजरात राज्यातील एक आणि इतर दोन असे एकूण तेरा बारा मोटरसायकली तेरा लाख नव्वद हजार रुपयाच्या डीबी पथकाने रिकव्हर केलेल्या आहेत. मागील तीन महिन्यात शिरपूर पोलीस निरीक्षक श्री परदेशी व त्यांच्या पथकाने एकूण एकतीस मोटरसायकली या तीन महिन्यामध्ये रिकव्हर केलेल्या आहेत. अ, पो- पोलीस निरीक्षक परदेशी व त्यांच्या टीमची ही सर्वात मोठी कामगिरी या ठिकाणी आपल्याला. स्पोर्ट बाईकला त्यांना गिराईक लवकर मिळतं आणि स्पोर्ट बाईक बद्दल अ, तरुण मंडळीमध्ये जास्त उत्साह असल्यामुळे स्पोर्ट बाईकला जास्त महत्व दिलं जातं आणि कमी किमतीत हे लोक स्पोर्ट बाईक त्यांना विकत असल्यामुळे स्पोर्ट बाईक चोरी आणि विक्रीलाही त्याला संधी मिळते आणि विक्री ताबडतोब होते, म्हणून स्पो स्पोर्ट बाईक चोरण्याकडे यांचा जास्त कल होता.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.